सावर रे मना भाग एकवीस. कोणी विचार पण केला नसेल की लिपस्टिक ही राग आणू शकेल, पण पार्थ होताच नाम निराळा. पार्थ म्हणाला, तुला मी काल काय सांगितलं होतं? टेल मी. काय सांगितलं होतं गं, तुला कळत नाही का? असं म्हणून त्याने तिला अगदी जवळ ओढलं. आता तिच्या दंडाला थोडी वेदना जाणवली म्हणून तिने दुसऱ्या हाताने त्याचा हात तिच्या दंडावरून काढण्याचा प्रयत्न केला होता. सध्या त्याने काल काय सांगितलेलं आहे याकडे तिचं लक्षच नव्हतं. त्याची जवळीकता आता तिला त्रास देतच होती, कारण तो जितका जवळ असेल तितकं अजूनही त्याच्यात गुंतेल ही तिला भीती वाटतच होती. तुला मी लिपस्टिक लावायला मनाई केली होतीस ना, आठवलं नाही का? खूपच जवळ उभे होते ते आणि आता कुठे तो काय बोलत आहे हे तिला समजलेलंच होतं. पण आता तिला रागच आलेला होता त्याचा. तिने रागातच जोर लावून त्याच्या हातातून तिचा दंड सोडवला आणि मोठ्या आवाजातच स्वरा म्हणाली, मला लिपस्टिक न लावायला सांगायला तुम्ही कोण आहात माझे? बोला ना. आणि जर उत्तर नसेल तर पुन्हा असं मला अडवून बिनाकामाचं मला थांबवायचं नाही. असं म्हणून ती रागात निघून जातच होती. पण तिने चूक केली होती त्याच्यावर आवाज चढवून. त्याचा राग आता वाढलेलाच होता. तो काय करतोय याचं त्याला काही घेणं देणंच नव्हतं. ते आपोआप त्यांच्याकडून घडत होतं. त्याचीच प्रचिती म्हणून त्याने तिला तसंच ती मागे फिरून जाण्याआधीच एका हाताने गाडीचा डोअर उघडला आणि एका हाताने तिला आत गाडीत अगदी खेचतच बसवलं आणि दरवाजा बंद करून तो स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. त्याने ड्रायव्हरला घाईतच तो एकटा जाईल असा मेसेज केलेलाच होता आणि गाडी स्टार्ट केली. पण इकडं त्याचा हा पवित्रता बघून स्वरासुद्धा घाबरली. स्वरा म्हणाली, सर तुम्ही का असे वागत आहात? मला उशीर होत आहे, तुम्ही गाडी थांबवा आधी. आता त्याच्या गाडीचा स्पीड अजूनही वाढवलेलाच होता. हायवे होता पण गाड्या मोजक्याच असल्यामुळं त्याचा स्पीड खूपच वाढलेला होता. पण रागाच्या भरात असल्यामुळं तो अजून झाला. स्वरा आता खूप घाबरलेली होती, कारण तो खूप स्पीडने गाडी चालवतच होता. आता ती राग न येता रडकुंडीला आलेली होती. स्वरा म्हणाली, सर प्लीज ना, गाडी हळू चालवा. पण तिचं सर सर बोलणं ऐकून त्याने गाडी वाकडी तिकडी चालवायला सुरुवात केलीच होती. पार्थ प्लीज असं म्हणत ती ओरडली. अगं बाई, त्याला पार्थ ही हाक हवीच आहे, पण तुझ्या लिपस्टिकचं काय? लावून तू अजून लिपस्टिक लाव. एक तर त्याला सांगतेस प्रेम करते, वर त्याला जी गोष्ट आवडत नाही ती गोष्ट तुला मुद्दाम करायची आहे. तिच्या पार्थ हाकेने गाडी तर सरळ चालवलीच होती, पण स्पीड अजून तोच. तिने स्वतःला सावरलं आणि तो मगाशी काय बोलत होता ते ती आठवू लागली.
लागलीच तिने गाडीच्या साईडला मिररमध्ये बघितलं आणि तिला तिची लिपस्टिक नजरेत आली. तिने पार्थकडे बघितलं. तो डोळे समोर ठेवून गाडी चालवतच होता. त्याचा चेहरा रागाने लाल झालेलाच होता. तो होताच गोरा. तिने लगेच पर्समधून रुमाल काढला. आज एकदा त्याच्याकडे बघून त्या रुमालाने लावलेली लिपस्टिक पुसू लागली. लिपस्टिक बऱ्यापैकी निघालेलीच होती. स्वरा म्हणाली, पार्थ, मी तुमचं ऐकलेलंच आहे. प्लीज आता तरी गाडी स्लो करा ना. तिने तो रुमाल त्याला दाखवत म्हणाली. तसं त्याने गाडी चालवत तिच्याकडे पाहिलं. तिने बऱ्यापैकी लिपस्टिक पुसलेलीच होती. त्याने तसंच एका बाजूला गाडी घेत स्पीड कमी केला. पण एक शब्द बोलेल तर शपथ. ती आता थोडी रिलॅक्स झालेलीच होती. तिने गाडीच्या सीटला डोकं टेकवत मोठा श्वास घेतला आणि डोळे बंद केले. पाचच मिनिटं झाली असतील तिला गाडी थांबवायचं जाणवलं, म्हणून तिने आजूबाजूला बघितलं तर गाडी पुन्हा कॅफेच्या समोर उभीच होती. तिने पार्थकडे बघितलं तर तो गाडीच्या स्टेअरिंगवर हात ठेवून समोर बघतच होता. त्याचा राग होताच तसा, लवकर न जाणारा. तिला स्वतःला समजत नव्हतं की तिने कसं काय वागावं याच्यासोबत. तो काही स्पष्ट बोलतही नव्हता, नाही तिला प्रेम असल्याचं जाणवू देत होता. फक्त हक्कच दाखवत होता. पण का माहीत नाही तिला त्याला सांगावंसं वाटलं, पार्थ, मी यापुढं लिपस्टिक लावणार नाही. पण काही फंक्शन असेल तर लिपस्टिक लावावी लागेलच ना. पार्थ म्हणाला, कोणाला दाखवायचं आहे गं तुला? असं म्हणून त्याने बाजूला मान वळवली आणि आधी तिच्या डोळ्यात मग ओठांकडे बघितलं, जे की नॅचरली गुलाबीच होते. हां, ती थोडी गोंधळली की हा किती हक्काने सगळं बोलत आहे. तिने जास्त काही न बोलता गाडीचा लॉक उघडला. पार्थ म्हणाला, उद्या सुट्टीचं सुट्टी का घेतलेली आहे ते नाही सांगितलं तू अजून. तो तिच्याकडे बघून बोलत होता. स्वरा म्हणाली, पार्थ, तुम्ही प्रेम कर प्रेम करता ना माझ्यावर, म्हणूनच इतकं हक्काने सगळं विचारत आहात ना? हो ना? ती गाडीतून उतरत थांबली आणि असं म्हणून ती आशेने बघू लागली होती त्याच्याकडं. गाडीतून उतर, खूप कठोर होत त्याने म्हणाला होता आणि पुन्हा नजर समोर केली. पार्थ, तुमचं प्रेम. स्वरा पुढं बोलतच होती की पार्थ म्हणाला, I said get out of the car. असं म्हणून तो खूप जोरात ओरडला. पण त्याच्या इतक्या मोठ्या आवाजाने ती दचकून मागेच झाली आणि डोळ्यात पाणी भरून त्याच्याकडे बघू लागली. तो पुन्हा ओरडेल म्हणून तिने लगेच सावरत डोळे पुसले आणि गाडीतून उतरली. ती उतरतातच त्याने गाडी स्टार्ट करून तो निघून सुद्धा गेला आणि ती गाडी अगदी जाईपर्यंत बघतच राहिली. तोच तिचा फोन वाजला. तिने लागले लागलेले डोळे पुसले आणि नाक वर ओढत पर्समधून फोन बाहेर काढला.
स्वरा स्वतःला सावरून घरी तर पोचलीच होती, पण तिला आज खूप त्रास होत होता. कारण होत होता म्हणजे पार्थमुळं. शरद पुण्यावरून आलेलाच होता. तिला घरी यायला उशीर झाला म्हणूनच त्याने स्वराला कॉल केला. शरद म्हणाला, ओय स्वरा. तिने कॉल उचलताच त्याचा आवाज आला. स्वरा म्हणाली, हा बोल ना शरद, कधी आलास तू? ती स्वतःचा आवाज नीट करत म्हणाली होती. पण इतके वर्ष तिला ओळखणारा शरदलाही ती रडत आहे हे न समजायला वेळ लागलाच नाही. शरद म्हणाला, काय झालं? तुझा आवाज का असा येत आहे? आणि आता आठ वाजलेले आहेत आणि तू कुठं आहेस ग? शरदने काळजीने विचारलं तिला. स्वरा म्हणाली, हा शरद, अरे मी लवकरच सुटले होते, पण एक मैत्रीण भेटली ना, मग उशीर झाला. आता बस स्टॉपवर आलेले आहे, येते थोड्या वेळातच. असं बोलून तिने फोन कट केला, कारण तिला खूपच त्रास होत होता. तिला आताच्या आता शांत ठिकाणी जाऊन खूप जोरजोरात रडू वाटत होतं. इकडं स्वराने कॉल कट केला तसं त्याला कन्फर्म झालंच होतं की नक्कीच काहीतरी झालेलं आहे. त्याने लगेच नैनाला खाली ग्राउंडला बोलावून घेतलं. नैना म्हणाली, काय झालं दादा, असं खाली का बोलावून घेतलंस तू? नैना थोडी गोंधळून म्हणाली. शरद म्हणाला, मी जे विचारतो ते खरं खरं सांगायचं. त्याने असं म्हणत नैनाला दटावत आता नैना देखील अलर्ट झालीच होती. नक्कीच काहीतरी आहे असं वाटून तिने होकारमार्फत मान हलवली. आपल्या स्वराचं काय बिनसलेलं आहे? त्याने डोळे बारीक करून ती अशी का रिॲक्ट करते त्याचंच तो निरीक्षण करू लागला होता. आणि झालंही तसंच. स्वराचं शरदसोबत बोलणं झालंच होतं की तिच्या फोनवर नैनाचा कॉल आला. मग स्वरा अगोदरच दुखावली गेली होती, त्यात नैनाचा कॉल आला तशी ती मन मोकळं करून रडत सगळं सांगू लागली. नैना म्हणाली, दादा ते असं का विचारत आहेस तू? म्हणजे तिला काय झालेलं आहे असं तुला का वाटत आहे? नैना थोडी घाबरतच इकडं तिकडं बघत म्हणाली. शरद म्हणाला, नैना जास्त शहाणपणा करू नकोस. स्वरा का रडत होती हे तुला माहीतच आहे हो ना? त्याने दम देतच म्हणाला. नैना आता काय सांगू आणि कसं सांगू हा विचार करू लागली. मग शेवटी दादा सगळं काही खरं समजल्याशिवाय शांत बसणार नाही म्हणून तिने स्वराचं पार्थवर असणारं प्रेम आणि आत्तापर्यंत जे काही त्यांच्यात झालं ते सगळं सांगितलं. जसं जशी ती सांगत होती तसा तिकडं तो भुवया वर खाली करून शांतपणे ऐकत होता. शरदने आजपर्यंत स्वरापासून कोणतीच गोष्ट लपवलेली नव्हती. ती त्याची खरी मैत्रीण होती. पण तिने इतकं सगळं होऊन पण त्याला काहीच कळू दिलं नाही म्हणून त्याला स्वराचा खूप राग आलेला होता.
शरद म्हणाला, नैना, तिने काही सांगितलं नाही, पण तू तर मला सांगू शकली असतीस ना. असं म्हणून त्याने समोर बघितलं तर स्वरा चाळीतल्या एंट्रीमधून येतच होती, पण ती स्वतःच्या विचारात होती म्हणून समोर दोघी उभे आहेत हेही तिने बघितलंच नाही. तिच्या चेहऱ्यावरून ती किती पार्थवर प्रेम करू लागलेली आहे हे शरद समजून गेलाच होता. पण उद्या तिच्याशी बोलता येईल असा विचार करून तो तसाच वर निघून आला. स्वरा, तू ठीक आहेस ना? नैना तिच्या समोर येत म्हणाली. तेव्हा कुठं ती त्या त्रासिक विचारातून बाहेर आली होती. स्वरा म्हणाली, मी ठीक आहे, आपण नंतर बोलूया का? मला लेट झालेलंच आहे, आता आईची बडबड ऐकावी लागेल. ती चालत चालतच नैनासोबत बोलत जिन्याजवळ आली होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.